म्हणजे अनेक छोटे मोठे संघटना आणि पक्ष आहेत, त्यांच्यासोबत सकारात्मक सध्या चर्चा चालू आहे. आणि नांदेडला होणारं 4 तारखेचं अधिवेशन आता आम्ही सगळ्यांनी निर्णय करून ते पुढे ढकललेलं आहे. साधारण सप्टेंबरच्या शेवटच्या टप्प्यात होईल. तोपर्यंत हे सगळे जे काही आमचे सहकारी मित्र आहेत, घटक पक्ष आहेत, यांनी एक समान किमान कार्यक्रम आणि महाराष्ट्राला एक चांगला निवडणूक अजेंडा देण्याच्या दृष्टीने काम करावं. जिल्ह्या जिल्ह्यात बैठका होतील, संयुक्त बैठका होतील. पण कुठल्याही परिस्थितीत आज जे काही सर्व सामाजिक प्रश्न असतील, आर्थिक प्रश्न असतील, ते मात्र किचकट झालेले आहेत. लोकसभेमध्ये जे काही निकाल आला तो काही त्यांच्या कार्यकर्तृत्वाचा भाग नाही, फक्त पर्याय नव्हता म्हणून निकाल आला. जर आपण एक चांगला पर्याय, राजकीय पर्याय उद्याच्या येणाऱ्या विधानसभेमध्ये आम्ही सगळ्यांनी परिवर्तन आघाडीच्या माध्यमातून देऊ शकलो तर निश्चित महाराष्ट्रातल्या सर्व कार्यकर्त्यांच्या आग्रहास्तव आणि सर्वांच्या मनातला हा पर्याय असेल. परिवर्तन हे नक्की अटळ असेल आणि त्याचा प्रयत्न, त्याची सुरुवात आम्ही केलेली आहे. नक्की या प्रयत्नाला यश येईल असं आम्हाला वाटते. मी प्राथमिक निवेदन.
संघटना किंवा छोटे छोटे राजकीय पक्ष आहेत त्यांची ताकद जर आपण लावली तर निश्चितच उद्याच्या महाराष्ट्राच्या विधिमंडळाच्या सभागृहामध्ये काही चांगले चेहरे आपण पाठवू शकू. आणि त्यामुळं आज महाराष्ट्रामध्ये हा जो काय सत्तेचा सारीपाट मांडला गेलेला आहे, अक्षरशः एखादं गँगवार व्हावं, टोळी युद्ध व्हावं अशा पद्धतीनं हे राजकीय नेते एकमेकावर आरोप प्रत्यारोप करत सुटलेले आहेत. कमरेखालचे वार, पक्ष फोडणे, तुरुंगात टाकणे, तुरुंगात बाहेर काढणे असे हे काही धंदे चालले. त्याच्यामध्ये सामान्य माणसाचा आवाज कुठेतरी दबला गेला आहे, त्या माणसाच्या आवाजाला कुठेतरी धार येईल या उद्देशानं आम्ही ही परिवर्तन आघाडी निर्माण केलेली आहे. आणि याच्यामध्ये कुणी नेता नाही, कुणी कार्यकर्ता नाही, किमान समान कार्यक्रमावर आधारित सामुदायिक नेतृत्वाच्या माध्यमातून एक चांगल्या पद्धतीचा प्रस्ताव, पर्याय द्यायचा म्हणून आम्ही केलेला हा एक प्रयत्न आहे आणि त्याला कमालीचं आम्हाला यश मिळालेलं आहे, म्हणजे प्रतिसादसुद्धा तेवढा मिळाला. 24 ऑगस्टला आम्ही जे शेगावला एक संयुक्त मेळावा घेतला कार्यकर्त्यांचा, खरं तर आम्हाला सुद्धा सुखद धक्का बसला.
कारण शेगावमधला जो काय तो हा कुणबी समाजाचा हॉल ठरवलेला होता, पाऊस पडत असताना सुद्धा तो हॉल भरून जवळपास दुप्पट तिप्पट माणसं हॉलच्या बाहेर बसलेली थांबलेली होती. म्हणजे अनेक जण चळवळ सोडून कंटाळून घरी बसलेले सुद्धा बाहेर आले. आणि मग आमच्या लक्षात आलं की हा एक आपला आश्वासक प्रयोग आहे आणि हा प्रयोग घेऊन आपल्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपल्याला जायचं आहे. आज अण्णाराव पाटील आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं सुद्धा मी स्वागत करतो की त्यांची महाराष्ट्र विकास आघाडी आमच्यामध्ये येण्याचा त्यांनी निर्णय घेतला. आणि असे अनेक वेगवेगळे घटक आहेत ज्यांनी महाराष्ट्राच्या विधान परिषदेमध्ये 3 टर्म म्हणजे 18 वर्ष शिक्षकांचं प्रतिनिधित्व केले, ते माजी आमदार कपिल पाटील सुद्धा आमच्यामध्ये सामील झालेले आहेत. असे एक एक घटक जे एकांड्या शिलेदारासारखं लढतायत त्या सगळ्यांना एकत्रित करून आम्ही ही एक आघाडी निर्माण केली आहे आणि त्याला चांगला प्रतिसाद मिळतोय. कुणी किती आमचा निवडणूक जागाबद्दल किंवा वाद होणार नाही याची आम्हाला खात्री आहे आणि त्याबद्दल आम्ही निर्णय घेऊ.
किती जागा लढवणार आहोत?
सगळ्या जागा आता आम्ही ज्या पद्धतीनं आता एकत्रीकरण सुरू केलेलं आहे त्या पद्धतीनं सगळीकडे शहरी भागामध्ये सुद्धा आम्हाला चांगला प्रतिसाद मिळायला लागलेला आहे.
विस्तार विस्तार विस्तार.
मागे BRS मधूनच परिवर्तन आहे.
हो, BRSचं आता MRS केलं ना, कारण BRS विधानसभेसाठी अनुकूल नाही आहेत, कारण लोकसभाही त्यांनी लढली नाही आणि नकारात्मक भूमिका दिसली विधानसभेसाठी. पण तसं त्यांना व आम्ही राज्य पातळीवरती राष्ट्रीय पार्टी आहे, पण महाराष्ट्र पातळीवर महाराष्ट्र राज्य समिती असे एक नाव देऊन फोरम करून त्याच्या वतीने सगळ्यांनीच जवळपास 230 त्या दिवशी जे समन्वयक होते त्या समन्वयकांनी आम्ही निर्णय घेऊन MRS केले. आणि या आता परिवर्तन आघाडीमध्ये आम्ही घटक पक्ष म्हणून जसं स्वाभिमानी आहे, अण्णाचा आता महाराष्ट्र विकास आहे, तसा एक घटक पक्ष म्हणून आम्ही त्यांच्यासोबत निवडणुकात भाग घेऊ.
महाराष्ट्र राज्य समिती.
महाराष्ट्र राज्य समिती.
सगळे एकतर आम्ही प्रामुख्यानं आम्ही शेतकरी चळवळीशी निगडीत आहेत. आम्ही शेतकऱ्यांचे सगळे प्रश्न तर आम्ही घेणारच. एक किमान समान कार्यक्रम आम्ही करतोय. काही शहरी भागातील सुद्धा सामाजिक संघटना आलेल्या आहेत, त्यामुळं विद्यार्थ्यांचे प्रश्न असतील किंवा असंघटित कामगारांचे प्रश्न असतील, शेतमजुरांचे प्रश्न असतील, आदिवासी, दलित, बेरोजगारांचे प्रश्न असतील, हे सारे प्रश्न आम्ही घेणार आहोत.
आरोग्य, बेरोजगारांची.
आरक्षणाचा मुद्दा पेटलेला आहे. मग आरक्षणाचा विषय काय आहे का आता? अण्णाराव पाटील साहेब आता धनगर आरक्षणाच्या मुद्द्यावर तुम्ही लढतायत, बाकी इतर आरक्षण सुरू आहे, त्याच्यावर काही प्राथमिक चर्चा झाली आहे का?
नाही, त्या विषयावर काम करणारी बरीच मोठी मोठी माणसं आहेत, आम्ही छोटी माणसं आहेत, आम्ही हे बाकीचे प्रश्न घेतो जरा.
शेट्टी साहेब, तुम्ही म्हणता.
शेतकऱ्यांसारखा घटक घेऊन तुम्ही पुढे जाताय. ह्याच्या अगोदर जी तुमच्या पक्षात होते, जसं की हे असतील, सदाभाऊ खोत असतील, आता ते परत तुपकर असतील, यांचं नेमकं चुकतंय का आपलं चुकतंय?
आता असं आहे की सगळ्या घटकांना बरोबर घेण्याची भूमिका आम्ही घेतलेली आहे. ज्यांना यायचं आहे त्यांनी दरवाजे आम्ही काही बंद केलेले नाही आहेत, परंतु इतर कुठं काही मोठ्या पक्षाशी, प्रस्थापित पक्षाशी काही हितसंबंध असतील तर ते हितसंबंध तोडावे लागतील. असं आम्ही म्हटलेलं नाही की याला घेणार नाही त्याला घेणार नाही.
सुप्रीम कोर्टानं जे अमेंडमेंट केले 2005ला, जो भावाचा दर्जा दिला, बापाच्या इस्टेटीमध्ये बहिणीला भावाचा समान हक्क दिला, हे तुमच्या लाडक्या बहिणीपेक्षा जास्त आहे. तुम्ही कुठेतरी राखीच्या निमित्तानं 1.5 आणि 2 देताय आणि भुलावणं घालताय जनतेला, बहिणीवाला. हो का, गरजवंताला अक्कल नसते. ते अनेक दारं हुडकतात, तुमचे दारं हुडकत आले, तुमच्या हातात प्रसाद आहे, तुम्ही वाटा बसला, सगळेजण हातमध्ये घालतात. ती गर्दी बघून असं समजायचं काही कारण नाही की जनता आमच्या पाठीशी आहे. पण हा निर्णय कितपत दूर दिवस, किती दिवस टिकणार आहे याचा विचार तुम्ही करताय का? राजकारणी हे मी या ठिकाणी बोलणार नाही, पण अक्कल शून्य काम करण्याचं काम राजकारणी करत आहेत. काय बघता, ह्यांना असं म्हणला, त्यांना तसं म्हणला, कुणी म्हणते अनेक एकूण एकावर ठीक, ह्याच्याशिवाय दुसरा विषय आहे का? एकूण एकाच्या अंगावर जाणे याच्याशिवाय तिसरा विषय आहे का यांच्याकडे? मग यांना जर बाजूला सारायचं असेल तर अण्णासारखे, दोन्ही अण्णासारखे, राजू भाऊसारखे हे माणसं कुठेतरी पुढं आलं पाहिजेत. आणि यांनी पुढाकार घेतला म्हणून आम्हाला असं वाटलं की हे कुठेतरी सामाजिक दृष्टिकोन देशाला आणि देशाच्या राजकारणातला आणि देशातील जनतेला जर काही सुरक्षित ठेवायचं असेल, वाचवायचं असेल तर अशा विचारधारेला घेऊन पुढे चाललं पाहिजेत. तर म्हणून आम्ही त्यांच्यासोबत जाण्याचा निर्णय आमच्या सर्व कार्यकर्त्याच्या विचाराने आम्ही घेतलेला आहे. खरं म्हणजे हा माझा चौथा निर्णय आहे. रिडालोसमध्ये गेलो आम्ही पक्ष घेऊन, पुन्हा ओवैसी साहेबांसंग निवडणूक लढविली आम्ही, लास्ट टाईमला वंचित बरोबर लढाली. तुम्ही विचारला नाहीत प्रश्न मला, वंचित का बरं सोडलं किंवा का बरं वंचितमधून बाहेर पडलं, तुम्ही विचारायला नाही गरज. फक्त त्या हेलिकॉप्टरमध्ये कोण माणूस बसवायचा आणि हा तेल तर आता मी ज्या अर्थी हेलिकॉप्टर घेतला तेवढी कुवत ठेवून घेतलेला आहे. तेलाचा प्रश्न असणारा हेलिकॉप्टर कशाला घेतोय हो?
ज्याला रोटीचा प्रश्न आहे ती कशाला बाकीच्या मोटर गाडीचा विचार करते? तेलाचा प्रश्न सुटलेला आहे माझा. हा, आणि केवळ जनते जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती देही कष्टविधी परोपकारी, परोपकार करायसाठी जन्म घेतलेला आहे, परोपकार करणार, जनतेला चांगलं देण्यासाठी, चांगले विचार देण्यासाठी, लोकांना चांगलं बनवण्यासाठी करतो. उभ्या प्रोफेशनमध्ये 1350 लोकांना करोडपती करणारा अण्णाराव पाटील आहे शेतकऱ्याला. तुम्ही तेलाचा प्रश्न विचारताय राव.
हो साहेब, आंबेडकर साहेबांना का सोडलं ते राहिलं उत्तर.
काही करून विधानसभा लढवायची.
आंबेडकर साहेबांना का सोडलं? हो का, वैचारिक मतभेद असू शकतात, मतमतांतर, डिफरन्स ऑफ ओपिनियन्स काही ठिकाणी झाल्यामुळं आम्ही म्हणलं बुवा तुम्ही तुमच्या ठिकाणी करा, आमच्या आमच्या, पण काहीही वाद नाही आमचा, वैयक्तिक कुठलाही वाद नाही. आदराच्या ठिकाणी आजही ती आहेत आमच्या, नाही याच्यातला भाग नाही आहे. पण त्यांच्या काही मजबुरी असतील ती त्यांनी, माझ्या काही मजबुरी असतील माझ्यासोबत.
चर्चेसाठी आले तर,
परिवर्तन आघाडीचं निमंत्रण द्या का?
आता ती कोर कमिटी ठरवल्यावर देऊ की नाही द्यायला काय झालं, पण आमचे कोर कमिटी जे ठरवेल निर्णय, आता एक निर्णय एकाच्या निर्णयावर नाही, चौघाच्या निर्णयावर ठरेल.
फक्त उमेदवारी उमेदवारी डोळ्यासमोर ठेवूनच तुमचं हे सर्व चालू आहे का तुमचं?
चर्चेसाठी जर आले आंबेडकर साहेब.
माझे अण्णाराव खासदार आमदार बनवण्यासाठी जन्मला आहे, स्वतः बनण्यासाठी नाही.
हां,
स्वतः स्वार्थात मी सांगितलं ना, खासदार कवा झाला असतो. विलासरावांनी तर जाहीर ऑफर दिली होती, मंत्री करतो, धनगराचं कार्ड पाहिजे म्हणून. धनगराचं कार्ड पाहिजे म्हणल्या म्हणल्या उठायतून दारातून म्हणलं डेलिगेशनला, ते अण्णाराव आहे हो. तुम्ही काय पदासाठी राजकारण करत नाहीये. असे आमदार खासदार दारात बसतेत माझ्या, रोज शिफारस पत्र देतात ह्यांची वकिली करा म्हणून. तुम्ही काय सांगता हो? त्याच्यासाठी मी करत नाहीये. तुमचा फार गोड गैरसमज असला तर दूर करा. आणि पाटील साहेब माझ्या संघ जरा विचार करता, माझ्याबरोबर ये,
तुमच्या सपोर्टवर चांगला, तुमच्या सपोर्ट एक चांगला उमेदवार मिळेल मग तुमच्या सपोर्टवर.
आमच्याबरोबर मिळेल ना चांगला उमेदवार देण्याचाच प्रयत्न. आम्ही कशासाठी बसलो? चांगला उमेदवार देऊ आणि चांगली निवडणूक लढू महाराष्ट्रामध्ये. वंचितनं जशा पद्धतीनं लढलो वंचितमध्ये असताना, त्या पद्धतीपेक्षा एक काकण जास्त लढू आणि सगळ्याला सोबत घेऊन लढू, सगळ्या घटकाला सोबत घेऊन लढू. त्याला काय घाबरायची गरज आहे? होय, चांगलं करायसाठी उठल्यावर स्वतःचा स्वार्थ नाहीच आहे इथं. काय स्वार्थ आहे स्वतःचा?
लातूरसाठी काही उमेदवार दिले का?
द्यायचा विचार करू की आम्ही देऊ ना. आमच्याकडे अनेक उमेदवार आहेत, अनेक उमेदवाराची मागणी आहे. आता कोण, मी काय एकटा बोलणार नाही, आम्ही जे बोलणार आहे ते सगळ्याला घेऊन बोलणार. कोर कमिटी ठरवेल, निर्णय घेतील कोणाला द्यायचं कोणाला नाही द्यायचं. पण महाराष्ट्रामध्ये ना चांगल्या पद्धतीनं एक तत्त्वज्ञान घेऊन एक प्रामाणिकपणे.
त्या पुरस्कार प्राप्त शेतकऱ्यांना द्यायला निधी नाही म्हणून जास्त नाही 8 कोटी रुपये निधी नाही म्हणून वित्त विभागानं तो कार्यक्रम थांबवलेला आहे. म्हणजे वित्त विभागानं स्पष्ट सांगितलं की पैसे नाहीत. जिथं सरकारनंच दिलेल्या पुरस्कार प्राप्त शेतकऱ्यांना पुरस्काराचा निधी द्यायला पैसे नाहीत सरकारकडे. तिथं दररोज नवनवल्या नवीन घोषणा होत आहेत. असलं हे दळबदरी सरकार आहे. कदाचित सरकारकडं निवडणुका लढवायला सुद्धा पैसे नसतील म्हणून पुढे ढकललं काय माहित नाही मला.
पाटील साहेब, निवडणुका फक्त नैसर्गिक आपत्तीमुळे पुढे ढकलल्या जातात. घटनात्मक प्रोव्हिजन आहे, निवडणुका एक दिवससुद्धा पुढे ढकलता येत नाहीत. पण या देशामधले सरकार आणि या राज्यामधलं सरकार हे फक्त त्यांच्या सोयीचा टाईम टेबल, सोयीचा अजेंडा निवडणुकीचा वापरते. तुम्हाला माहीत आहे का हो, आतापर्यंत कधी 8 फेजमध्ये निवडणुका झाल्या होत्या का? आणि देशामध्ये पहिल्यांदा 8 फेजमध्ये इलेक्शन झाले. मग ह्या EVM मशीनचा उपयोग काय? फास्ट फेअर आणि विदाऊट फेअर इलेक्शन घ्यायला पाहिजेत. इलेक्शन कसे लवकर मशीन आणले कशासाठी? फास्ट फेअर आणि विदाऊट फेअर इलेक्शनसाठी. मग 8-8 फेजमध्ये जर इलेक्शन होत असेल, 3-3 महिने जर इलेक्शनचा निकाल लागत असेल, तर what is use of this EVM machines?
विधानसभा पण दोन टप्प्यात घेतले जातात.
विधानसभा हो ना, यंत्रणा बरं कसा 7 फेजमध्ये घ्यायला इकडची यंत्रणा काय उत्तर प्रदेशमध्ये, मध्य प्रदेशमध्ये थोडी जाते, तिकडली इकडे थोडीच येते.
महाराष्ट्राच्या विधानसभा.
जिथले तिथं राज्यामध्ये यंत्रणा सज्ज आहे, मग फेज करायची गरज काय? अहो यांना सोयीचं पाहिजे. इकडं प्रचार करत संपत आला की तिकडं प्रचार करीत जाता आलं पाहिजे, तिथून तिकडं सगळं फिरलं पाहिजेत आणि सगळं फिरून पालथं घातलं पाहिजे.
जनता पालथी करेल.
हो ना, ते नाही घातले ना कुठे किती फिरलं तरी ही परिस्थिती निर्माण. म्हणून EVM मशीनच्या निवडणुकीच्या संदर्भामध्ये ना आपण इलेक्शनसाठी थोडा विचार करूया आपण पुढच्या काळामध्ये, आणि आम्ही निश्चितपणानं विचार करू की हे काय होते ते. आम्ही EVM बदला म्हणणार नाही, EVM बदला म्हणणार नाही, पण EVMमध्ये काही करेक्शन्स आहेत, काही अमेंड्स आहेत, काही दुरुस्ती आहेत, ते करणं गरजेचं आहे.
अब वामन मिश्रा बहुत वीएम वीएम करे इलेक्शन के पहले, मगर आप कहाँ गए? क्यों दिख रहे नहीं? आप वीएम के बारे में कुछ बोल रहे?
ये तो.